नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार. आजच्या दरम्यान राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीचा सविस्तर आढावा. पण त्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या हवामान अंदाज न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यात या ठिकाणी म्हणजेच दोन ऑगस्ट रोजी शनिवारी आपल्याला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगरच्या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह काही परिसरात हलक्या स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच कोकणात मात्र काहीसा मोठा पाऊस होऊ शकतो. वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील आपल्याला यामध्ये पाहायला मिळू शकतं. तसेच शेतकरी मित्रांनो, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि तसेच खानदेशच्या आसपासच्या इतरही भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत हा झालेला पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच विदर्भात आज दुपारनंतर कुठेही पाऊस नसेल, फक्त ढगाळ वातावरणासह हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र रात्रीच्या दरम्यान विदर्भाच्या काही भागांमध्ये, काही परिसरांमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर आज, उद्या आणि परवा आपल्याला राज्यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मोठ्या स्वरूपाचा पाऊस राज्यात पुन्हा एकदा आपल्याला दहा ऑगस्ट नंतर सुरू झालेला पाहायला मिळणार नाही. संपूर्ण राज्यात मोठ्या स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दहा तारखेनंतर हे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या हवामान अंदाज न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.